परप्रांतीय व्यक्तीकडून आईसह मुलीला बेदम मारहाण, सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. केस पकडून आपटलं, लाथाबुक्क्यांनी तुडवलं, अर्धनग्न इसमाची महिला मुलीला अमानुष मारहाण. मुंबईत सध्या गुन्ह्याच्या हाणामारीच्या घटना प्रचंड वाढल्या आहेत. त्यातच आता विरारमध्ये एक भयानक क्रूर घटना उघडकीस आली आहे. किरकोळ कारणावरून एका अर्धनग्न पुरुषाने आई मुलीला बेदम मारहाण केल्याचा भयानक प्रकार समोर आला असून त्यामुळे प्रचंड खळबळ माजली आहे. दरवाजावर खिळा ठोकण्याच्या मुद्द्यावरून झालेला वाद पेटला आणि त्यानंतर एकच रणकंदन माजलं. संतापलेल्या पुरुषाने त्या महिलेचे केस पकडून तिला ठोसे बुक्के मारत अमानुष मारहाण केली. हा सर्व प्रकार तेथील सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. पीडित महिलेच्या तक्रारीनंतर विरार पोलिसांनी मारहाण करणारा पुरुष आणि त्याची पत्नी दोघांविरोधात गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार विरार पूर्वेच्या विवा जहागीर कॉम्प्लेक्स तुलसीधाम सोसायटीत हा भयानक प्रकार घडला. त्या सोसायटीमधील तिसऱ्या मजल्यावरील रूम नंबर तीनशे दोनमध्ये रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. गौतम पांडे असे आरोपीचे नाव असून प्रतिभा असे त्याच्या पत्नीचे नाव आहे. तर निशा धुरी असे पीडित महिलेचे नाव असून ती व तिची मुलगी गंभीर जखमी झाल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी गौतम आणि पीडित महिला हे दोघेही एकाच इमारतीत शेजारी शेजारी राहतात. घटनेच्या दिवशी दरवाजावर खिळा ठोकण्याच्या मुद्द्यावरून त्या दोघांमध्ये काही वाद झाला. मात्र बघता बघता ते भांडण चांगलंच पेटलं. त्यानंतर अर्धनग्न अवस्थेतील गौतम यांनी व त्यांच्या पत्नीने निशा व त्यांच्या मुलीला मारहाण केली. त्यांचे केस पकडून अक्षरशः ठोसेबुक्के मारत पीडित महिला व तिच्या मुलीला मारहाण करण्यात आली. तेथील सीसीटीव्हीमध्ये मारहाणीचा हा संपूर्ण प्रकार कैद झाला आहे. या संदर्भात पीडित महिलेने विरार पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. त्यानंतर विरार पोलीस ठाण्यात कलम चौऱ्याहत्तर, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन महिलेला मारहाण करून विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. विरार पोलिसांनी पती पत्नीला ताब्यात घेतलं असून ते पुढील तपास करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Virar, Mumbai.